विधानसभेमध्ये जी आठ विधेयक मंजूर झाली त्याच्यामधलं एक विधेयक सन दोन हजार चोवीस चे vidhansabha vidhansabha विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे सभागृहामध्ये मंजुरी करता आलं होतं. हे आज मंजुरी करता आलं असलं तरी या संदर्भातला यापूर्वीच अध्यादेश निघालेला होता. हा अध्यादेश आम्ही मंडळींनी वाचला होता आणि आज या अध्यादेशाचं रूपांतर विधेयकामध्ये करण्याकरता म्हणून सरकारनं हा प्रस्ताव आणला. त्यावेळेला सरकारच्या लक्षामध्ये मी असेन, माझे सहकारी मित्र आमदार शेखरजी निकम असतील, यांनी सरकारच्या हे लक्षात आणून दिलं की तुम्ही एकोणीसशे चौसष्टच्या कायद्याप्रमाणे एक झाड तोडलं, ते जर विना परवाना तोडलं तर त्याला एक हजार रुपये दंड, त्यावरून तुम्ही पन्नास हजार रुपये दंड करणार आहात. आमच्या मनामध्ये शंका ही होती की हा कायदा फक्त शहराकरता लागू राहणार आहे की ग्रामीण भागाकरता काही होणार आहे, आणि ती शंका आम्ही बोलून दाखवली. कोकणामध्ये लँड होल्डिंग अतिशय कमी आहे आणि निसर्ग संपदा ही नैसर्गिक देण ही कोकणच्या लोकांना, शेतकऱ्यांना मिळालेली आहे आणि म्हणून स्वतःच्या उपजीविकेकरता असेल, शेतीच्या कामाकरता असेल, शेतामध्ये वापरणाऱ्या अवजारांकरता असेल, जर एक झाड तोडलं तर पन्नास हजार रुपये दंड सरकारी अधिकारी कायद्याचा दुरुपयोग करून, कायद्याचा बडगा दाखवून हे शेतकऱ्यांकडनं वसूल करून घेऊ करून घेऊ शकतात. ही भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये होती आणि ती भीती त्यांनी आमच्याकडे वारंवार बोलून दाखवलेली होती. यापूर्वीच मी सरकारच्याकडे या संदर्भामध्ये या अध्यादेशाला स्थगिती द्या अशी मागणी केली होती, परंतु ती काही मागणी सरकारनं मान्य केली नव्हती. आज ज्या वेळेला सभागृहामध्ये हा विषय चर्चेला आला त्यावेळेला आम्ही सरकारच्याकडे हे स्पष्टीकरण मागव मागितलं की हा कायदा फक्त शहरी भागाकरता लागू राहणार आहे की ग्रामीण भागाकरता पण होणार आहे. हा फक्त फॉरेस्टच्या जमिनी आहेत त्याच्यामधली झाडं तोडली तर त्यांनाच फक्त लागू होणार आहे की खाजगी मालकीच्या जमिनीमधलं झाड तोडलं तरी त्याला लागू होणार आहे, असा सरकारला आम्ही प्रश्न विचारला. सुदैवानं आज सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय हजर होते, त्यांच्या ही गंभीर बाब लक्षात आली आणि त्यांना आम्ही हे लक्षात आणून दिलं की याचा सरकार आमच्या शेतकऱ्यावर किती गंभीर परिणाम होणार आहे. आणि त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब लक्षात आल्यामुळं त्यांनी हा कायदा रोखून धरलेला आहे, हे विधेयक रोखून धरलेलं आहे. त्यांनी हे सांगितलं की या संदर्भामध्ये सखोल अभ्यास करण्याची गरज आहे, सर्वांबरोबर चर्चा करण्याची गरज आहे आणि मगच ह्या कायद्याला अंतिम स्वरूप देण्याची गरज आहे. आणि म्हणून एक प्रकारे आम्ही आज शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला याचा आम्हाला समाधान आहे. या संदर्भामध्ये सांगोपांग विचार करावा लागेल सरकारला, हे माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच मान्य केलं. त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की हा जर कायदा पारित झाला तर याचा खूप मोठा दुरुपयोग होऊ शकतो, शेतकऱ्याला याचा खूप मोठा त्रास होऊ शकतो, सातत्यानं आर्थिक भुर्दंड शेतकऱ्याला सोसावा लागतो. असं केल्यामुळं याचं वर्गीकरण करणं किंवा हा कायदा शहराकरता किंवा ग्रामीण भागाकरता वेगळा तयार करणं, त्या संदर्भातली दंडाची रक्कम नक्की कोणाला लागू करणं, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टींवर विचार हा भविष्यामध्ये होईल. ओके.